जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात लातूर येथील गांधी चौकात महाविकास आघाडी आणि विविध पक्ष संघटनांच्या वतीने सरकारच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. जोपर्यंत कायदा रद्द केला जाणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा आंदोलकांनी यावेळी दिला. या प्रसंगी जनसुरक्षा कायद्याची होळीसुद्धा करण्यात आली.
जनसुरक्षा विधेयक हा सरळ सरळ लोकशाहीवरचा घाला आहे. हे विधेयक काही कलमांचं संकलन नाही, तर फॅसिस्ट विचाराचं कारस्थान याच्या मागे दडलेलं आहे. आणि म्हणून देश पातळीवर या राज्य पातळीवर या विधेयकाचा मोठ्या प्रमाणात विरोध झाला पाहिजे आणि कोणत्याही स्वरूपात महाराष्ट्राच्या जनतेने हा जनसुरक्षा कायदा मागास घेतला पाहिजे आणि त्यासाठी वाटेल ती लढाई देण्याची तयारी ठेवली पाहिजे.
मूलभूत अधिकारावर गदा आणणारा हा कायदा आहे. आज मला दुःखाची गोष्ट हे वाटते की ज्या लोकांनी तिथं संसदेत विरोध करायला पाहिजे होता, हा कायदा पारितच होऊ द्यायला नाही पाहिजे होता, त्यांनी आज आंदोलन करत आहे. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे असं आम्ही म्हणतोय आणि ह्या कायद्याच्या विरोधात प्रत्येकाने पेटून उठलं पाहिजे, कारण अजून थोड्या दिवसांनी असं होईल की एक अधिकारीशाही संसद सुद्धा असेल आणि तिथं आपण काहीच आपले मत मांडू शकणार नाही. आणि आज जो हा कायदा आहे, मग आम्ही आंदोलन करायचे नाहीत का? एक हुकुमशाहीकडे आपली वाटचाल चालू आहे का? जी लोकशाही एवढ्या मेहनतीने आपल्याला मिळालेली आहे, असंख्य लोकांनी बलिदान दिलेलं आहे. आज आपण भगतसिंगांचं नाव घेतोय, त्यांना असं अपेक्षित होतं का की स्वतंत्र भारतामध्ये अशा प्रकारे लोकांची गळचेपी होईल? आणि मला असं वाटतं की हे आंदोलन जर जन आंदोलन झालं, एका पक्षाचं न होता जर जन आंदोलन झालं तर हे सगळ्यांसाठी हिताचं असेल. आज हे जनसुरक्षा नसून जनभक्षा करणारा हा कायदा आहे.
स्वतंत्र भारतात पुन्हा जर भगतसिंग होण्याची वेळ युगावर आणत असेल हे सरकार, तो तोच जुलमी कायदा जो इंग्रजांनी आणला होता तो रिपीट आणत असेल, तर प्रत्येक बुद्धिवादी माणसाने विचार करायची गरज आहे की आपणच निवडलेलं सरकार आहे का हे?